नमस्कार, मी इंजिनियर शेतकरी Kedar Powar. लास्ट नोव्हेंबरला आम्ही दोन शेवग्यांच्या सरीच्यामध्ये, ज्याच्यामधील डिस्टन्स बारा फूट आहे, त्यामध्ये भोपळा लावला होता. पाण्याच्या कमतरतेमुळे आणि लेट पेरणीमुळे भोपळ्याला हवा तसा दर मिळाला नाही. बऱ्यापैकी भोपळा आम्ही विकू शकलो नॉमिनल दरात. पण जो बाकी राहिला आणि खराब झाला आमच्या स्टोरेजमध्ये, तो भोपळा आम्ही असा फेकून दिला. पण तुम्ही बघू शकता निसर्गाचा चमत्कार, टाकलेल्या भोपळ्यापासून एवढी सारी झाडे तयार झाली आहेत इथं आणि इथं. आता प्लॅन असा आहे की तुम्ही बघू शकता जिथं पोतं ठेवलं आहे, येल्लो कलरचा झेंडू आहे तिथं, ते आमची हाफ वे आहे लेंथ वाईज. तिथून आमचा हेडर जातो ड्रिपचा. तर त्याच्या या बाजूला हीच भोपळ्याची झाडं अल्टरनेट सरीमध्ये लावून घेणार आहे.